या या, आपले मनालीच्या मिहीर रिसॉर्टमध्ये स्वागत आहे. एक ठेंगणेसे मध्यमवयीन स्मार्ट गृहस्थ हसून स्वागत करत म्हणाले. त्यांनी इशारा करताच त्या नवीन जोडप्याचे सामान वेटरने हातात घेतले. तुम्ही या सोफ्यावर आरामात बसा, ते गृहस्थ म्हणाले. जोडप्यातल्या त्या पुरुषाने विचारले, हे मधुकर कुलकर्णीचे रिसॉर्ट आहे ना? हो, मधुकर कुलकर्णीचेच आहे. मी सदानंद देशपांडे, मधुकर कुलकर्णीचा भाचा. इथला व्यवस्थापक म्हणून काम बघतो. आपल्याला काय हवे ते मी बघेन. ते दोघे आरामशीर सोफ्यावर विसावले. एवढ्यात दोन स्वच्छ काचेच्या ग्लासमध्ये गरम पाणी वेटरने आणले. इथले हवामान बघता इथे गरम पाणी दिले जाते. सुमेधाने कोमट पाणी पिताच कंठ फुटला. इथे प्रायव्हसी मिळेल ना? Of course, no doubt. थोडे संशयाने विचारत म्हणाली, कोणी वारंवार डिस्टर्ब तर करणार नाही ना? No no, your honeymoon will be special. Just relax in your stay. तुमची रूम स्पेशली डिझाईन केली आहे. इतक्यात सुंठ, गवती चहा, दालचिनी, लवंग आणि स्पेशल मसाला घातलेला चहा समोर आला. चहाचा पहिला घोट घेताच सुयशच्या तोंडून निघाले, वाह क्या बात है! तुम्ही प्रायव्हसी तर जपणार हे आम्ही ऐकलं होतंच, पण स्पेशल काय देणार? आपुलकी. तुम्हाला काय हवं नको या पलीकडे तुमच्या मनातलं देणार. सदानंदच्या उत्तराने ते भारावले. काय बोलावं ते सुचेना. क्षण दो क्षण गेले असतील. तितक्यात सदानंद म्हणाला, चला, मी तुम्हाला तुमची स्पेशल रूम दाखवतो. तोपर्यंत त्यांचे सामान रूममध्ये पोहोचले होते. रूममध्ये येताच मंद आणि धुंद अशा सुगंधाने भारून टाकले. त्या सूटचे इंटेरियर पाहून दोघेही भारावले. इतक्यात मागून आवाज आला, तुम्ही प्रवासाने थकला आहात. गरम पाण्याने स्नान करून घ्या. तोपर्यंत गरम सूप पाठवतो. एवढे बोलून सदानंद निघून गेले. सुयश आणि सुमेधा यांनी स्वप्नातही कल्पना केली नव्हती इतके सुंदर ते दालन होते. सुमेधा धावतच रूमच्या दुसऱ्या बाजूला गेली. मखमली पडदा बाजूला सारून ती पाहतच राहिली. दालनाची ती भिंत संपूर्ण काचेची होती. समोर हिरवागार निसर्ग, हिमालयाच्या पर्वतरांगा, त्यापलीकडे छोटे छोटे शिखर, त्यावर पसरलेला पांढरा शुभ्र बर्फ. सूर्योदय होऊन सूर्याची सोनेरी किरणे बर्फावर पडल्यामुळे ते दृश्य अधिकच सुरेख दिसत होते.
काही क्षण ती विसरली होती की सोबत तिचा नवरा सुयशपण आहे. सुयश, लवकर इकडे ये. तिच्या आवाजाने त्याचे लक्ष वेधले. आनंदाने उजळलेला तिचा चेहरा पाहताच जवळ घेत म्हणाला, काय राणी सरकार, आवडले ना हे रिसॉर्ट? खूप आवडले. अरे, मी स्वप्नातही विचार केला नव्हता इतकं सुंदर आहे हे रिसॉर्ट. तो बघ उगवता सूर्य, ती चमचम करणारी किरणे तर किती सुरेख आहेत. चल चल, आवरून घे. चांगले 4 दिवस इथेच राहणार आहोत. सुयश म्हणाला. दोघेही तयार होऊन काचेजवळच्या टेबलाजवळ आले. इतक्यात बेल वाजली. सुयशने दार उघडले. वेटर मशरूमचे सूप ठेवून तो उभा राहिला. साहबजी, दोपहर के खाने क्या चलेगा? क्या क्या मिलता है? आप जो बोलेगी वो मिल जाएगा. कुछ भी. ये मराठी आदमी का होटल है. पंजाबी चाइनीज़ तो मिलता ही है, लेकिन मराठी भी भोजन मिलेगा. ठीक है, हम फोन पर ऑर्डर करते हैं. वेटर परतला. गरम सुपाचा स्वाद घेता घेता सुमेधा म्हणाली, काल दिल्ली चंदीगडचे पंजाबी जेवण मला नाही आवडले. मस्त गरम गरम भात, पिवळं धम्म वरण, साजूक तूप, लिंबू आणि बटाट्याच्या काचऱ्याची भाजी आणि घडीची पोळी आणि गरम कढी प्यावीशी वाटते. दोघेही स्वप्नांच्या दुनियेत रममाण झाले होते. इथे येऊन अमुक करू तमुक करू, रोहतांगला बर्फ खेळायचाच आहे अशा स्वप्नात हरवले असताना इंटरकॉमवरून फोन आला. सुयश, तुमचं जेवण तयार आहे. तयार होऊन रेस्टॉरंटमध्ये या. स्वागताला सदानंद हजर होतेच. आज तुमच्या आवडीचे जेवण केले, त्याचा आनंद घेऊन थोडा आराम करा. संध्याकाळी फिरायचा प्लॅन तयार आहे. ठीक 4 वाजता तुमची टॅक्सी तयार असेल. एवढे बोलून तो निघून गेला. जेवणाची डिश मांडली होती. गरम पाणी आणि विविध प्रकारची लोणची, सलाद टेबलवर होतीच. इतक्यात मसाला पापड घेऊन वेटर आला. छान बारीक चिरलेलं ताजं सलाद आणि मसाला पापडाचा घास घेताना सुमेधाला राहवलं नाही. लगेच म्हणाली, वाव, काय टेस्टी आहे. पापड संपताच बटाटा काचरेची भाजी, घडीची पोळी आणि गरम कढी वाढली. भूक तर लागलीच होते. दोघेही काहीच न बोलता भराभर जेवत होते. पोळी संपताच स्टीम राईस आणि पिवळं धम्म साधे वरण वाढलं. वरून तुपाची धार सोडत वेटर म्हणाला, मॅम, और कुछ चाहिए? काही क्षण दोघांना काय बोलावे तेच कळेना.
सुयशने मान हलवून नाही म्हटले. वेटर निघून गेला. जेवण संपल्यावर ढेकर देत सुयश पोटावर हात फिरवत म्हणाला, काय मस्त जेवण होतं. मी तर चापून जेवलो. बडीसोप हातात घेऊन खात सुमेधा म्हणाली, सुयश मला सांग, भिंतीला कान असतात ते खरं आहे काय? म्हणजे? अरे मी मगाशी वेटर गेल्यावर तुझ्याजवळ सहज म्हणाले होते की छान मराठी वरण भात मिळावा आणि तसंच जेवण इथं मिळालं. तसं नाही गं, आपण मराठी आहोत म्हणून त्यांनी तसं जेवण तयार केलं असावं. ते ठीक आहे रे, पण माझ्या मनात जो मेनू होता तसाच मेनू त्यांनी तयार केला म्हणून मला वाटलं ते भिंतीला कान लावून ऐकत असावेत. अशाने तर आपली प्रायव्हसी काहीच राहणार नाही. उगाच संशय घेऊ नको. काय सुंदर सेवा देत आहेत. तुझं आपलं काहीतरीच. स्वतःच्या संशयी स्वभावाला मुरड घालत म्हणाली. बरं असू दे, रूमवर जाता जाता सहज विचारावं असं ठरवून काउंटरवर विचारलं, सदाब साहेब है क्या? नाही, ते काही सामान आणायला बाहेर गेलेत. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे फिरून रूमवर परतले तेव्हा बाहेरच्या वातावरणात चांगलेच गारठले होते. काहीतरी गरम खावे असं सुयशला वाटत होतं. खोलीचा दरवाजा उघडून सुमेधा खुर्चीवर बसली. इतक्यात बेल वाजली. सुयशने दरवाजा उघडला. वेटरने स्वीट कॉर्न पॅटीस आणि कॉफी आणून टेबलवर ठेवली. पॅटीस आणि कॉफीचा स्वाद घेत असताना दोघेही मनातल्या मनात हसत होते. सुयश, तू काहीही म्हण, पण या सदानंदला मनातले कसं कळतं रे? मलाही प्रश्न पडलाय. काहीतरी वेगळं हटके खावंसं वाटत होतं. याने तर स्वीटकॉर्न पॅटीस आणून ठेवले. अगदी इंदोरला मिळतात तशी. रात्रीचं छान जेवण घेऊन ते रूमवर परतले तर वेटर मागे मागेच आला. दोन चेरी लावलेले विड्याच्या पानाची डिश ठेवून परतला. केवड्याचा सुगंध लावलेलं पान तोंडात ठेवताच सुयशची ब्रह्मानंदी टाळी लागली. सुमेधाला तर काय आणि किती बोलावे ते कळत नव्हते. तोंडात पान असल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद सुयश टिरकत होता. घरी फोनवर बोलताना तिला आईला काय सांगू आणि किती सांगू असे झाले होते. विविध स्थळ बघता बघता 4 दिवस कसे निघून गेले ते दोघांना कळलेच नाही. रोज विविध पदार्थांचा आस्वाद घेताना इथून जाऊच नये असे वाटत होते.
रात्रीचे जेवण करून ते रूमवर परतले तर वेटर केसर दूध घेऊन आला. काजू बदाम पिस्ता घातलेले दूध पीत असताना बेल वाजली. सुयशने दार उघडताच सदानंद समोर आले. माफ करा, थोडा डिस्टर्ब करतोय. उद्या सकाळी तुम्ही चेकआउट करणार त्यावेळी मी बाहेर चाललोय, तेव्हा आपली भेट होणार नाही म्हणून भेटायला आलोय. काही गैरसमज झाली असेल तर सांगा. काय राव, एवढी चांगली सेवा तुम्ही दिलीत त्याची आम्ही कल्पनाच केली नव्हती. त्याबद्दल काय बोलावे तेच कळत नाही. काय वहिनी, प्रायव्हसी मिळाली की नाही? सदानंदच्या प्रश्नाने ती थोडी भांबावलीच. सुमेधाला काय बोलावे ते सुचत नव्हते. आपण उगाच संशय घेतला असे वाटत होते. तरी मनात शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाली, तुम्ही मनकवडे आहात का हो? आम्ही आपली माणसं आहोत. मी स्वतः हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण घेतले आहे. या रिसॉर्टचे मालक मधुकर कुलकर्णी माझे मामा. माझी आवड पाहून मला ऑफर देत म्हणाले, इतक्या दूर आपल्या मराठी माणसाला जपणारं कुणीतरी हवे आहे रे. माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, सदा तूच हे करू शकतोस. आणि मी जॉईन झालो. प्रायव्हसी तर कुणीही हॉटेलमालक देईल, पण आपुलकी जपणारी माणसं मिळाली तर प्रायव्हसीची गरज वाटणार नाही. विश्वास निर्माण करून आपुलकी जपणे हेच आमचे काम आहे. दोन क्षण थोडी शांतता झाली. सुयश बोलला, खरंय तुमचं. आमची पिढी प्रायव्हसी शोधून फक्त आपलाच विचार करत असते. पण अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले तुमच्यासारखे ज्येष्ठ लोक प्रायव्हसी तर जपतात, त्यात आपुलकीचा ओलावा देतात, हे मात्र आमच्या पिढीला कळत नाही. माफ करा सदानंद दादा, आम्ही प्रायव्हसी मिळेल की नाही याचाच विचार करत होतो. पण प्रायव्हसीच्या पलीकडे आपुलकी असते ते आज कळतंय. रिसॉर्टच्या बाहेर कारमध्ये बसताना दोघांचे डोळे पाणावले होते. हात मात्र कृतज्ञतेचे भाव व्यक्त करत होते. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.